ठिकाणी ईद ए मिलाद निमित्त नारायणगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. दिनांक 16/9/2024 रोजी या ठिकाणी ईद ए मिलादचा प्रोग्राम मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त या ठिकाणी होता आणि या ठिकाणी गणेश उत्सव आणि आपली ईद ए मिलादची मिरवणूक एकामागे एक असल्यामुळे आपण मुस्लिम बांधवांना या ठिकाणी ती मिरवणूक पुढे ढकलण्याबाबत विनंती केली होती आणि त्या विनंतीला मात देऊन आज या ठिकाणी नारायणगाव परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि ती मिरवणूक आज आयोजित केली त्याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांचा खूप खूप आभारी आहे. मी एक वर्ष झालं चार्ज घेऊन आपण आपल्या वागण्यातून आणि सहकार्यातून नेहमी आम्हाला या ठिकाणी खूप मदत केलेली आहे आणि निश्चित ही मदत मी आयुष्यभर विसरणार नाही एवढं बोलतो आणि यापुढे देखील तुमचं असं सहकार्य आम्हाला लाभेल ही प्रार्थना करतो. हा जो तुम्ही या ठिकाणी गेल्या वर्षी पण या ठिकाणी गणपती विसर्जनाचा शेवटचा दिवस आणि ईद ए मिलादच्या मिरवणुकीचा जो दिवस होता तो एकच होता. त्यावेळी देखील संपूर्ण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या मुस्लिम बांधवांनी सगळ्यात पहिली घोषणा केली होती की आम्ही या ठिकाणी आपली मिरवणूक एक दिवस पुढे ढकलतोय, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि आपल्या परिसरातील जे सामाजिक ऐक्य आहे आणि एकोपा आहे तो अबाधित राहील. निश्चित तुम्ही घेतलेला निर्णय संपूर्ण महाराष्ट्राने काय तर देशाने तुमचं या ठिकाणी अवलोकन करावं आणि तुमचा त्या ठिकाणी म्हणजे तुमचा हे घ्यावा, आदर्श घ्यावा. अशा पद्धतीने तुम्ही खूप चांगलं या ठिकाणी आदर्श घालून देत आहात, त्याबद्दल निश्चित तुमचं पुन्हा एकदा मी पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप कौतुक करतो. सर्व मुस्लिम बांधवांच्या या ठिकाणी आम्ही पुष्पगुच्छ देऊन पोलीस स्टेशनच्या वतीने पुष्पगुच्छ आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, तर तुम्ही त्याचा स्वीकार करावा एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ईद ए मिलादुन्नबीच्या पैगंबर जयंतीनिमित्त उपस्थित झालेले नारायणगाव आणि नारायणगाव परिसरात आलेले सगळे आमचे मुस्लिम बांधव, खरं तर नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रमुख आमचे शेलार साहेबांनी तुमचे आभार मानलेले आहेत. मी पुनश्च एकदा पूर्ण जुन्नर तालुका हिंदू समाजाच्या वतीने तुमचे आभार मानतो. तुम्ही गणेश उत्सव विसर्जनाची तारीख असताना तुमचा सण एक दिवस पुढे केला, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. खरं तर ह्या मिरवणुकीला वयाच्या लहान 1 वर्षापासून तर रशीद भाई आपलं वय किती?
70-75 वयापर्यंतची लोक ह्या जुलूसमध्ये सामील झालेले आहेत. पूर्ण तालुक्यामध्ये जुन्नर, आळेफाटा, बेल्ला, राजुरी, आळेगाव या सगळ्या ठिकाणी 2-2 मिनिटं भेटी दिलेल्या आहेत. पण नारायणगाव सारखा जुलूस अजून जुन्नर तालुक्यात कुठे निघालेला नाही, इतका मोठा जुलूस तुम्ही काढलेला आहे. हे आपलं हिंदुस्थानातलं ऐक्य, हिंदू आणि मुसलमान समाज हा एकत्र राहतो, एकत्र सण साजरा करतो. हिंदू मुसलमान भाई भाई. तुम्ही सगळेजण आलात, इथं आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान सत्कार केला, त्याबद्दल प्रत्येक मुसलमान बांधवाचे आम्ही आभार मानतो. तुम्ही सगळेजणांनी जी विनंती केली की आपली जी मोठी मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये शादी खाण्याचं काम तुम्ही तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके यांना सांगितले, त्या शादी खाण्यासाठी 30 लक्ष रुपये हे आता मंजूर झालेले आहेत आणि येत्या नजीकच्या काळामध्ये 20 लक्ष मंजूर करून 50 लक्ष रुपयाचा शादीखाना आपल्या सगळ्यांच्या मागणीवरून तिथं आपण मंजूर केलेला आहे. आपली जी तालुक्यामधली समाज बांधव आहेत त्यांची कुठलीही अडचण आली तर अतुलदादा बेनके निश्चितप्रमाणे ते सोडवण्याचं काम करतायत. तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके, माझ्या समवेत आलेले आमचे सहकारी रोहिदास भाऊ असतील, सागर भाऊ आहेत, गणेशजी वाजगे आहेत, मुकेश आहेत, या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला या मोहम्मद पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.